रयत शिक्षण संस्थेचे लोकनेते रामशेठ ठाकूर कला, विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालयातील वनस्पती शास्त्र विभागातील हर्बेरिया शुष्क वनस्पतीचा साठा यांची न्यूयॉर्क बॉटनिकल गार्डनच्या डेटाबेसमध्ये नोंद करण्यात आली आहे. हर्बेरियाचे व्यवस्थापक म्हणून महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर अरुण निवृत्ती चांदोरे यांची नेमणूक करण्यात आली आहे. तसेच त्यांचे संशोधन विद्यार्थी देविदास बोरुडे, निलेश माधव, अनुप पानसरे, परेश भालेकर आणि दशरथ राजपकर यांची नमुने गोळा करण्यासाठी मदत झाली. तसेच यासाठी महाविद्यालयातील वनस्पतीशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक सुभाष सैदनशिव, परमेश्वर कराळे, प्रशांत राऊत, I Q S C समन्वयक डॉक्टर एस जी मेंगाळ तसेच संशोधन विकास प्रमुख प्राध्यापक एस आर वंडे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या विशेष यशाबद्दल रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग काउन्सिल सदस्य आणि महाविद्यालय विकास समितीचे चेअरमॅन लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी त्यांचे कौतुक करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी लोकनेते रामशेठ ठाकूर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर ए एन चांदोरे, उपप्राचार्य प्राध्यापक एस ई सैनशिव, उपप्राचार्य डॉक्टर एस जी मेंगाळ, प्राध्यापक एस आर वंडे आणि डी के आहेर उपस्थित होते.